नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आले महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज. सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, हळद बाजारभाव, पीक विमा, त्याचप्रमाणे नमोच्या संदर्भातील बातम्या आहे. तर पहिली बातमी जर बघितली तर जे का सोयाबीन बाजारभाव संदर्भात आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला सरासरी चार हजारपासून चार हजार सहाशे ते चार हजार सातशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच रेंजमध्ये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे नमोचा पुढचा हप्ता बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार? सध्या जर बघितलं तर पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला आहे. आता बावीसावा हप्तासुद्धा पुढील दोन मा दीड दोन महिन्यामध्ये येऊ शकतो. मात्र नमोचा हप्ता अजूनही जमा केलेला नाही. राज्य सरकारने कोणतेही मोठे पाऊल सध्या उचललेले दिसत नाही. जी आरसुद्धा या संदर्भाचा अजून आलेला नाही. यानंतर कांद्याचे बाजारभाव बघा. मुंबईमध्ये सरासरी पंधराशे ते जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये रुपयापर्यंत कांद्याचे मार्केट आहे. यानंतर बघा हळदीचे बाजारभाव. हिंगोलीमध्ये सरासरी चौदा हजार तर जास्तीत जास्त सोळा हजारपर्यंत हळदीचे बाजारभाव पाहायला मिळत आहे. सध्या तूर बाजारभाव बघा. तूर बाजारभाव सध्या सहा हजार चारशेपासून सहा हजार सहाशेच्या दरम्यान तूर बाजारभाव सध्या पाहायला मिळत आहे.